सुकटची चटणी म्हटलं की प्रत्येकाला आवडते, कारण ती मसालेदार तशी चमचमीत असते. त्यामध्ये आपण जर पातीचा कांदा घातला तर ती आणखीच टेस्टी होते. अशी आज आपण रेसिपी बघणार आहे. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. सुकट चटणी बनवण्यासाठी इथं गॅसवरती मी तवा कडकडीत गरम करून घेतला, नंतर गॅस बंद करून घेतला आणि त्याच्यावरती आपण ही जी सुकट घेतलेली आहे ना ती अशी तव्यावरती पसरवून घालायची. तव्यावरती जर पसरवून घातली ना सुकट, सुकट एकदम कुरकुरीत होते आणि सुकटचा वासही निघून जातो. त्यामुळे इथं असं 1 मिनिट आपण तव्यावरती एक साईडने कुरकुरीत करून घेणार आहे. नंतर चमच्याने मिक्स करून घ्यायची. चमच्याने मिक्स झाल्यानंतर मग परत आपण दुसऱ्या साईडने सुद्धा सुकट अशी 1 मिनिट तव्यावरती ठेवून अशी कुरकुरीत करून घेणार आहे. नंतर पसरवून घ्यायची आणि पसरवून झाल्यानंतर सुद्धा 1 मिनिट तशीच ठेवून द्यायची. त्यामुळे चांगली कुरकुरीत अगदी मेवा जसा असतो ना तशा पद्धतीने इथं बघू शकता अशी कुरकुरीत अशी झालेली आहे सुकट. नंतर एका आपण जाळीमध्ये काढून घ्यायची आणि इथं मी 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपण एक पळी एवढं तेल ओतलेलं आहे सुकटची चटणी बनवण्यासाठी. ताटामध्ये इथं पातीचा कांदा कट करून घेतलेला आहे, त्याची थोडी पात घेतलेली आहे. एक टोमॅटो घेतलेला आहे कट करून, कांदाही कट करून घेतलेला आहे आणि पातीचाच कांदाही कट करून घेतलेला आहे. तेल आता कडकडीत गरम झालेलं आहे, त्यामध्ये आता आपण कांदा आणि पातीचा कांदा घालून घ्यायचा. नंतर टोमॅटोही घालून घेणार आहे आणि तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं. तेलामध्ये 1 ते 2 मिनिट आपण कांदा चांगला परतून घेणार आहे, म्हणजे थोडासा ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घ्यायचा. पात आणि पातीचा कांदा घातला ना सुकटला टेस्ट एक छान येते, म्हणून सुकट बनवताना केव्हाही पातीचा कांदा घाला. अर्धा चमचा आपण काश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा चमचा आपण घरचा मसाला आणि अर्धा चमचा आपण कांदा लसूण मसाला घालून घेतलेला आहे. अर्धा चमचा आपण धना पावडरही घालून घेतलेली आहे आणि थोडीशी हळद घालून घ्यायची आणि थोडा इथं हिंगही घालून घेतलेला आहे. हिंग कोणत्याही भाजीला घालून घ्यायचा, म्हणजे पोटाचे बरेच आजार कमी होतात, त्यामुळे हिंग घालून घेतलेला आहे. चवीनुसार इथं मी अर्धा चमचा एवढं मीठ घालून घेतलेलं आहे. आणि इथं आपण आता निम्मा जो पातीचा कांदा कट करून घेतला होता ना तो पात निम्मी घालून घ्यायची आणि निम्मी पात नंतर आपण जेव्हा सुकट बनवेल ना तेव्हा निम्मी पात घालून घेणार आहे. आता मसाल्यामध्ये पात चांगली मिक्स करून घ्यायची.
1 मिनिटभर मसाल्यामध्ये पात चांगली परतून घेतल्यानंतरच मग आपण त्यामध्ये सुकट घालणार आहे. मसाला चांगला मिक्स झाल्यानंतर मग आपण त्यामध्ये सुकट घालून घेणार आहे. सुकटसुद्धा आता चमच्याने आपण मसाल्यामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आहे. सुकट जेवढी मसाल्यामध्ये चांगली मिक्स करून परतावून घेत चालणार तेवढी सुकट खायला छान लागते, कारण सुकटमध्ये आतपर्यंत मसाले जातात. जेवढे आतपर्यंत सुकटमध्ये मसाले जाईल ना तेवढी सुकट खायलासुद्धा टेस्टी लागते. इथं आपण चमच्याने ना आता एका ठिकाणी अशी कढईमध्ये गोळा करून घ्यायची मिक्स झाल्यानंतर, आणि त्याच्यावरती एक ताट झाकून आपण 5 मिनिट गॅसची फ्लेम लो करणार आहे आणि लो फ्लेमवरती तेलामध्ये आपण शिजू देणार आहे. 5 मिनिटांनंतर मग आपण त्याच्यावरती ना थोडंसं असं पाणी घालून घ्यायचं, म्हणजे वाफेने आणि सुकट छान शिजते, म्हणून इथं आपण थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे. 1 मिनिटानंतर मग आता इथं आपण ताट उघडून घेणार आहे आणि चमच्याने ती मिक्स करून घ्यायची आहे. मस्त अगदी छान अशी सुकट तयार झालेली आहे आणि इथं परतसुद्धा आपण चमच्याने चांगली मिक्स करून घेणार आहे. चमच्याने मिक्स करून एका ठिकाणी कढईमध्ये अशी गोळा करायची आणि 2 मिनिट नंतरसुद्धा आपण ताट झाकून सुकट चांगली शिजवून घेणार आहे. इथं 2 मिनिट ताट झाकून झालेलं आहे. आता 2 मिनिटानंतर इथं उघडून घ्यायची आणि सुकट चांगली मिक्स करून घ्यायची. मग त्यामध्ये आपण अर्धा चमचा एवढा गरम मसाला घालून घ्यायचा. इथं पात घालून घ्यायची. वरनं कच्ची पात घातली ना सुकटच्या चटणीला, सुकटची चटणी टेस्टी लागते, त्यामुळे कच्ची पात मागं ठेवून घ्यायची आणि थोडीशी नंतर सुकटची चटणी तयार झाली ना मग घालून घ्यायची. इथं मस्त अगदी छान अशी सुकट तयार झालेली आहे. चटणी छान अशी तयार झालेली आहे. तुम्हाला जर चपातीबरोबर खायची असेल तर तुम्ही चपातीबरोबर पण खाऊ शकता, भाकरीबरोबर खायची असेल तर भाकरीबरोबर पण खाऊ शकता. जर ताटामध्ये तोंडी लावायची असेल तर अशी चटणी बनवून नक्की खावा, खूप छान लागते. पातीचा कांदा घातला ना चटणीला छान अशी एक टेस्ट येते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.